प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश बाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी. यावेळेला आपण आलेलो आहे वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपल्यासोबत इथे रवींद्र भाऊ शिंदे इथे उपस्थित आहे, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट चंद्रपूर जिल्हाध्यक्ष आहेत आणि विधानसभा प्रमुख सुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी बोलू आणि जाणून घेऊ नेमकं कशा प्रकारचं समीकरण या विधानसभा निवडणुकीला असणार आहे. सर धन्यवाद आपण वेळ दिल्याबद्दल. आपण मला सांगा काय समीकरण यावेळेला विधानसभा निवडणुकीला नेमकं असणार आहे?
समीकरण सांगायचं झालं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला संपूर्ण ठाऊकच आहे की केंद्र शासन आणि या मिंदे सरकार, घटनाबाह्य सरकारने कशा पद्धतीनं एक चांगलं सरकार महाआघाडीचं चालू असताना त्याला भेद घातला, फोडाफोडी केली आणि गद्दारी करून नवीन सरकार स्थापन केलं. आणि ज्या 2.5 वर्षामध्ये आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी महाविकास आघाडीचे घटक पक्षाला घेऊन जे सरकार चालवलं त्या सरकारमध्ये कपाशीला असो, सोयाबीनाला असो, शेतकऱ्यांना चांगला भाव दिला, कर्जमाफी दिली आणि कोरोनाच्या काळात जी महाभयंकर लाट आली, कुटुंब प्रमुख म्हणून मुंबईसारखा शहराला आणि महाराष्ट्राला त्याच्यातून चांगलं बाहेर काढलं आणि या याच्यामध्ये संपूर्ण देशाने आणि बाहेर देशांनी सुद्धा त्याची दखल घेतली. इतकं चांगलं काम चालू होत असताना आणि जलद गतीनं आणि चांगले निर्णय होत असताना केंद्र सरकारला हे पाहायला गेलं नाही, भारतीय जनता पार्टीला हे पाहायला गेलं नाही. त्यांनी आमच्यातलेच काही लोकांना फोडून, आमच्यातल्याच काही लोकांनी आमच्या पक्षप्रमुखाच्या पाठीत वार करून हे 40 गद्दार जाऊन एक घटनाबाह्य सरकार स्थापन केलं. त्याच्यामुळं ही जनतेला ठाऊक असल्यामुळे जनतांनी विचार केला आणि त्याची एक प्रथम सत्र परीक्षा लोकसभेमध्ये दिलेली आहे आणि आता ही अंतिम जी विधानसभेची परीक्षा आहे ऑक्टोबरमध्ये, यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं मतदान पडेल यांच्या विरोधामध्ये आणि महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा या ठिकाणी एकदा येईल एवढंच मी आपणास सांगतो.
चंद्रपूर जिल्ह्याच्या बाबतीत जर बोलायला गेलं, आताच लोकसभेच्या निवडणूक झाल्या, खूप भारी अशी निवडणूक भेटायला दिसली. एकीकडे खूप मोठे नेते होते सुधीर मुनगंटीवार आणि दुसरीकडे प्रतिभाताई धानोरकर जे होते ते होते आणि खूप टक्करची अशी ही झुंज झाली आहे. काय सांगाल लोकसभेच्या बाबतीत?
नाही, टक्करची झुंज ही म्हणता येत नाही, कारण 2,58,000च्या मताधिक्याने इथे महाआघाडीचा कॅन्डिडेट निवडून आलेला आहे. सांगायचं तात्पर्यमध्ये एकाकडे धनशक्ती होती, सत्ता होती, ते जिल्ह्याचे पालकमंत्री होते, दुसरीकडे महाविकास आघाडीचे काँग्रेसच्या उमेदवार होते. आणि या ठिकाणी आपण पाहिलं जे चंद्रपूरमध्ये घडलं ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलं, कारण 30 सीटा 48 पैकी 30 सीटा या महाविकास आघाडीच्या आल्या. त्याच्यामुळे जनतेनं संपूर्ण महाराष्ट्रातच मन बनवून टाकलं होतं की या या ठिकाणी ज्या पद्धतीनं सीटा आल्या, ज्या आमच्या विदर्भाचा जर विचार केला तर आमची अकोल्याची सीटसुद्धा महाविकास आघाडीची आली असती, तिथं आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्यामुळं मतं डायव्हर्शन झाली. आमची स्वतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आमचे नरेंद्र खेडेकर जे पडले बुलढाण्यामध्ये, ते सुद्धा तिथे रविकांतजी तुपकर यांनी मताचं डायव्हर्शन केलं. आणि नागपूरचा तर सांगायचा प्रश्नच नाही, ती एकमेव सीट त्यांची BJPची होती, त्याच्यामध्ये काही बोलण्यात अर्थ नाही, कारण विकासाच्या कामातूनही काही विजय होत असतात. परंतु या संपूर्ण बाबतीमध्ये जे काही घडलेलं आहे हे संपूर्ण जे महाराष्ट्रामध्ये सतत ED, CID आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे, मूळ प्रश्नाकडे दुर्लक्ष करून निव्वळ टेंडर काढणे, ठेकेदारांची मजालूट करणे आणि सरकारला मोठमोठ्या जाहिरातीमध्ये आणणे, फसव्या योजना आणणे, हे सर्व जनतेनं पाहून घेतलेलं आहे. मुळात त्यांना जे उद्धव साहेबांनी शेतीचे भाव दिले ते सुद्धा या सरकारने दिले नाही, त्यामुळे जनताने विरोधात जाऊन मतदान केलं, म्हणून त्याचाही फायदा या 13 लोकसभा चंद्रपूर विधानसभेच्या महाआघाडीच्या उमेदवाराला झाला आणि त्यामुळे 2,60,58,000च्या मताने इथचे उमेदवार निवडून आले.
आता विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर चंद्रपूर विधानसभा क्षेत्र, वरोरा विधानसभा क्षेत्र, राजुरा विधानसभा क्षेत्र, बल्लारपूर, आर्णी, वणी इथलं कशा प्रकारचं समीकरण आहे, कशा प्रकारची मोर्चे बांधणी ही आपली सुरू आहे काय सांगा?
चंद्रपूरमध्ये 6 विधानसभा क्षेत्र येतात, तर चंद्रपूर, राजुरा, बल्लारशाह, वरोरा, चिमूर आणि ब्रह्मपुरी. चिमूर आणि ब्रह्मपुरी हे लोकसभा क्षेत्रामध्ये जातात. त्यामुळं या ठिकाणी ज्या पद्धतीनं पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला 288 मतदारसंघ पिंजून काढला, जिथे जिथे आपल्या शाखा, जिथे जिथे जे जे आहे ते संपूर्ण बांधून ठेवा, जेणेकरून एकलाचार असो किंवा महाआघाडीत असो, या संपूर्ण संघटनाचा फायदा या विधानसभेत निवडणुकीत आपल्याला झाला पाहिजे. आणि त्या पद्धतीने आम्ही या जिल्ह्यामध्ये 3 साहेबांनी जिल्हा प्रमुख दिलेले आहेत, त्या पद्धतीने ज्या 2-2 विधानसभा दिलेल्या आहेत त्या विधानसभामध्ये आमची बांधणी चालू आहे. आणि याच्यातच आम्ही वरोरा असो, बल्लारशाह असो आणि चंद्रपूर या 3 विधानसभेवर आम्ही दावा केलेला आहे. आदरणीय पूर्व संपर्क प्रमुख भास्करजी जाधव साहेब यांना आम्ही संपूर्ण या तिन्ही मतदारसंघातला अहवाल सादर केला आणि आता त्यांनी ते पक्षप्रमुखा साहेबासमोर ठेवून कोणता मतदारसंघ आमच्या महाविकास आघाडीला येतो त्यावर का जे पण येईल त्यावर आम्ही सगळे शिवसैनिक मिळून महाविकास आघाडीतील जे जे उमेदवार देतील त्या त्या उमेदवारांना, घटक पक्षातील उमेदवारांना आणि आमच्या पक्षातील उमेदवारांना जास्तीत जास्त मतं निवडून आणण्याचं आम्ही काम करणार आहोत. आणि पक्ष संघटन हे 6 मतदारसंघामध्ये आमचं चालू आहे.
समाजकारण आणि राजकारण या बाबतीतला आपल्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आपला समाजकारण राजकारण प्रवास कशा प्रकारचा राहिलेला आहे?
बघा, मी 2001 पासून जिल्हा मध्यवर्ती बँकेवर कार्यरत आहो, 98 पासून बाजार समितीवर कार्यरत आहो.
माझ्या घराण्यात माझे काका 78मध्ये आमदार होते, आई नगरसेविका होती आणि अशा परिस्थितीत आम्ही जास्त 80% हे समाजकारण करत आलो. कारण वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा जो अंगीकृत केलेली सेवा होती की 80% समाज सेवा करा आणि 20% राजकारण करा, त्या माध्यमातून आम्ही सतत या ठिकाणी आम्ही समाजकारण करत आलो. आज माझी ट्रस्ट सुद्धा आहे, ही ट्रस्ट मी पक्षासोबत सुद्धा जोडून आम्ही काम करतो आहे. माझ्याकडे आज जवळजवळ 200च्या जवळपास माझ्याकडे अनाथ मुलं दत्तक आहेत, अनेक लग्न सुद्धा लावलेले आहेत, अनेक योजना आम्ही आणलेल्या आहेत लोकांसाठी, मग खेळाच्या असो, शिक्षणाच्या असो, वाचनालय असो, कायदेशीर मार्गदर्शन असो, हे संपूर्ण घडवून आणण्याचं काम आम्ही सामाजिक दायित्वावर करत असतो आणि याला प्रथम आम्ही क्रमांक देत असतो. त्यामुळे या सामाजिक दायित्व आम्ही निभवत असतो, रात्र बेरात्र आम्ही सगळ्यांना सेवा देत असतो आणि त्याच दृष्टिकोनातून अनेक निवडणुका या वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही एक हाती जिंकलेलो आहोत आणि या पुढच्या सुद्धा आम्ही निवडणुका जिंकू. म्हणून आम्हाला वंदनीय बाळासाहेब ठाकरे जो गुरुमंत्र दिला 80% समाजसेवा 20% राजकारण, तेच घेऊन आम्ही जनतेमध्ये सतत चाललो आहोत.
नक्कीच आपला राजकारणी वारसा हा आपल्याला लाभलेला आहे आणि कुठे ना कुठे आता विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील जी जनता आहे, जे मतदार म्हणजे ते आपल्याकडे कुठेतरी आशेच्या नजरेनं बघत आहेत. काय एक प्रेमाचा संदेश आपला त्यांना करत असणार आहे?
जनतेला माझा एवढाच संदेश आहे की जे नेहमी आपल्या निवडणुकीपुरता नसून जो 24/7 दिवस तुमच्या सेवेत असतो आणि 24 घंटे तुमच्या सेवेसाठी हजर असतो, मग तो आम्ही असो की अन्य कोणी असो, अशाच लोकांचा आपण विचार केलेला पाहिजे. कारण कोरोनासारखा काळ झाला, अनेक समस्या झाल्या, अनेक आत्महत्या झाल्या, अनेक लोकांचं अपघाती मृत्यू झाले, शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या आम्ही सगळ्या ठिकाणी आम्ही धावून जातो. अशा वेळेस जो व्यक्ती आपल्या स्वतः सेवेमध्ये कामी असतो आणि न्याय देण्याचं काम करतो आणि सर्वांना घेऊन चालण्याचं काम करतो, अशा व्यक्तीच्याच पाठीशी उभं राहून आपण आपलं मतदान ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये तुम्ही महाआघाडीला दर्शवलं त्यासुद्धा या विधानसभेमध्ये आपण दर्शवाल, एवढंच मी त्यांना संदेश देतो. आणि सतत कार्य करणाऱ्याच्या मागे राहा. निव्वळ पाऊस आला म्हणून बेडूक बाहेर निघाला आणि ठिकठिकाणी आता आपल्या भेटीगाठी लेखायला अनेक लोक येतात, परंतु या लोकांना आपण प्रश्न विचारला पाहिजे की आपण कोरोना काळात गेले कुठे होते, आपण ज्या समस्या इथे निर्माण झाल्या, पाण्याच्या पावसामुळे पूर आला, जेवणाचे पॉकेट, पाणी, औषध्या जे पुरवण्याचं काम आम्ही सतत केलेलं आहे या ठिकाणी, तर तुम्ही त्यावेळेस कुणाचा जाब विचारायला पाहिजे. कारण आजकाल हे संपूर्ण किती काही असेल, अखेर जनता ही हुशार झालेली आहे, जनता ही पहिल्यासारखी गाफील नाही, त्यांना माहीत आहे कोण काय करते आणि कोण नाही. त्यामुळे जनता यावेळेस बरोबर विचार करेल आणि माझा हाच संदेश आहे की काम करणाऱ्याच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे, एवढंच मला या जनतेला संदेश द्यायचा आहे.
धन्यवाद. तर प्रेक्षकांना आपण बघितलं, आपल्यासोबत यावेळेला रवींद्रभाऊ शिंदे होते, उबाठाचे अध्यक्ष आहेत ते आणि विधानसभा प्रमुख सुद्धा आहेत. त्यांच्याशी पण बोललो आणि जाणून घेतलं कशा प्रकार समीकरण असणार आहे, काय त्यांनी संदेश दिला ते पण आपण ऐकलं आणि आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू. तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.
त्यांना बोलवलं.